ते मोहन वर.
इथे काहीतरी ना फाटलेली आहे बांधून.
आणि फळी नाही ना वेणी झाले की.
हा, चालते. ह्याची पण आहे दुसरी.
जय शिवराय मित्र हो. मित्र, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज मी आहे आमच्या देवाचे गोठणे गावामध्ये, जो धाऊलवल्ली आणि मार्वेल गाव आहे, जे वाडी आहे, त्या वाडीच्या दरम्यान
दुसरी वाड्याने मारली.
दसुरीवाडी आणि मार्वेल या वाडीच्या दरम्यान आमचे एक दिगंबर सावंत म्हणून एक व्यावसायिक आहेत, जे कोलंबी पालनाचा व्यवसाय करतात आणि त्यांच्या या व्यवसायाला भेट देण्यासाठी मी आलो आहे. दाखवतो तुम्हाला कोलंबी पालन कशा प्रकारे केलं जातं, त्याची निगा कशा प्रकारे राखली जाते आणि त्याच्यासाठी काय काय मेहनत घ्यावी लागते ती संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो आहे. व्हिडिओ नक्की बघा. जर कोलंबी पालन व्यवसाय जर कोणाला करायचा असेल, तो व्यवसाय कशा प्रकारे केला जातो, त्याच्यासाठी काय काय मेहनत घेतली जावी लागते ते संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवतोय.
मारून कोलंबी काढायची.
आता जे हा सर्व मळा आहे, बघू शकता तुम्ही, जो ह्याच्यामध्ये कोलंबी आहेत,
आज त्यांची हार्वेस्टिंग आहे.
हे बघा. आणि हे इथले केअरटेकर आहेत, अनिल आहे आणि त्यांचे सर्व सहकारी आहे. आपण त्यांच्याकडून सर्व जाणून घेऊया. आता हे पूर्ण एक जाळं दिसतोय तुम्हाला, ह्या जाळ्याने ते सर्व जे कोलंबी आहेत ते ते लोक बाहेर काढणार आहेत. आणि
ए चल.
हा देव काय गेलो
चल चल संतोष, खाली उतर.
राजू.
बघू शकता मित्र हो, कशा प्रकारे ही आता डाळी मारली जाते.
तू पण आहे जवळ इथलं तेवढा तू.
एक प्रकारचा हा जे कोलंबी आहेत त्या कोलंबींना पकडण्याचा हा एक ट्रॅप आहे.
ए बंड्या, मागे राहा ना, मागे राहा जरा. काय मेल्यानं सांगोक लागतं सारख्या सारखा.
ताना ताना. थांब जरा.
बस, मागे नको जास्त. ए मयूर, थांब.
कुठे घेतो?
हे घेऊन
इथेच घेऊया.
जावा, उतरा.
आम्ही नाही, तुम्ही राहा.
बघू शकता, एकदा ही डाळी मारण्यासाठी जवळजवळ 1, 2, 5, 8 जण खाली उतरलेले आहेत या तलावामध्ये. तर बघूया आपण आता या जी पहिली डाळी मारतायत त्याच्यामध्ये किती कोलंबी येते बाहेर.
नको, तुम्ही लावा. सगळे जाते पाठी लावून उपयोग काय?
जा उधर ते जा.
तुम्ही लावा. ए मयूर, ताणून घे तुझी.
ए मोहन.
हा, राहू दे आता हातात धर. आता हातात धर.
बघू शकता हे कसं ट्रॅप लावलेलं आहे. हे पूर्ण जाळी आहे. या जाळीमध्ये आता जेवढे कोलंबी आहेत इथे आतमध्ये त्या त्या जाळीमध्ये आता येतील.
अरे थांब रे, पहिलीच झाडी आहे, नंतर करूया.
बघू शकता कोलंबी आहे ती आता उड्या मारताना आपल्याला दिसत आहेत.
हे भेटली का
बघू शकता मित्र किती मोठ्या प्रमाणावर हे कोलंबी आहेत ज्या उड्या मारताना दिसत आहेत.
काय करू एकदम कडणी घेऊन दे.
जरा साईडला जरा.
ए, ऋषा, इकडे ये तू.
उचला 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 उचला. इकडनं घेऊया काय?
ताना ये ताना.
तिकडे
अरे इथे घ्या हो.
हा, तिकडनं येऊन दे.
ते वायर बघ, वायर बघ हे दादा, हे वायर जरा काय काढा.
तिकडनं घे, तिकडनं घे. तिकडनं पाहिजे होती या.
बघू शकता मित्र एका टायमाला किती कोलंबी या डाळीमध्ये आलेली आहे.
ते राहिलं तर चालू, बाद झालं तेवढं.
काय ते ह्याच्यावर.
बबन्या, आई.
इथे होतं ना.
हा नको आहे का जवळ पडत ना.
हे काय, इथे जागा पण चांगली आहे.
हा, जागा चांगली आहे.
ए ऋषा, तू वर जा.
नाही, इथेच राहा, इथेच राहा.
आता इकडे ये पाठी. इथे ये, दाखवू दे इथे माझ्याकडे ये.
कोण मारता? मारता?
दे, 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 दे.
घे, ट्रे घे. मारता की मारता?
खाली उभा आहे.
साईडला.
मास्टर आहे ना ठेवलेला आम्ही.
हे पहा, अशा प्रकारे हे काढले जात आहेत.
सोड सोड, तू तो थंयच उभो राहा.
मामा का बचव.
अनिल कचरो बघा. हा कचरो नाही, नंतर नंतर ये बघतो.
म्हणजे खाली आहे.
हम्म.
इथे इथे.
दोन्ही हात डबल.
मामा
ते निवडून टाका हो, निवडून
पाल आता पाल.
बघू शकता किती
टाका दगड ते
दगड आहेत ना?
मोठ्या प्रमाणावरती आणि चांगल्या साईजचे हे कोलंबी आहेत.
दगड टाकू नका.
नाही,
हे आता अशीच घ्या.
हे असं करूया राजू.
अनिल अनिल
अनिल.
हा अशीच घे. हे बा, हे बा, तू आता उतरलात ना अशी.
हे संपूर्ण बर्फाचं पाणी ते बर्फ टाकून हे बर्फाचं पाणी बनवलं आहे, त्याच्यामध्ये हे सर्व टाकलेले आहेत.
दगड आहेत, दगड.
शकता किती मोठा आहे, मोठ्या साईजचे आहेत.
हा कसे होत ना.
ते वसले नंतर ते.
मित्र, पहिलीच डाळी झाली आहे, आता दुसऱ्या डाळीला ते सुरुवात करत आहेत. पहिल्या डाळीमध्ये आपण बघितलं किती मोठ्या प्रमाणावर कोलंबी आपल्याला दिसली. आता दुसरी डाळी मारतायत, त्या दुसऱ्या डाळीमध्ये आपण बघूया किती कोलंबी येत आहेत. पहिली डाळी मारली होती ती या साईडला मारली होती, या साईडला. आता आपल्या समोरच्या साईडला घेत आहेत.
नको बोलले ना.
डाळी म्हणजेच काय तर मित्र हो, एक प्रकारचा हा नेटचा जाळा आहे आणि हे जाळ्यामध्ये सर्व ह्या कोलंबीना पकडतायत. एक प्रकारचा एक ट्रॅप आहे त्यांना पकडण्यासाठी. जसं जसं जवळ येतंय तसं तसं जे आतमध्ये जी कोलंबी आहे ती आपण बघू शकता उड्या उड्या मारतायत.
बरोबर ना?
अरे म्हणजे मग हे ना
उचला. इकडनं जाऊन दे, इकडनं जाऊन दे.
इथे
मामा अरे हवी आहेत ना?
अरे ती काळजी करू नको तू.
पाठवू जातात मग आपण बघतो मग फोन पाहतो. हे काढून दे पाठव. पाठव पाठव होय, होय. राजू म्हणतो, राजू हे बघ. हो काय रुपये.
तर मित्र हो, ही आता दुसरी डाळी मारून झालेली आहे. बघूया कशा प्रकारे या डाळीमध्ये भेटतायत आता.
राहुलवल्ली दसुरेवाडीमध्ये आहे म्हणून सांगाय.
हा हा, थंय मारलेला बघ.
बघू शकता, हे तिसरं आहे.
थंय थंय.
हे छोटे छोटे ट्रॅप दिसत आहेत, त्याच्यामधून ते जे एकत्र काढले त्याच्यातून ते काढून बाहेर घेत आहेत.
हो जरा पुढे येऊ दे ना, थोडं हो पुढे येऊ दे.
ए रुपेश, हात दाखव, हात दाखव. हा, दाखव. हा, ठीक आहे, ठीक आहे. हा.
काय मारलं अनिल?
तर ही सर्व कोलंबी आहे ना, ही एकत्र येण्यासाठी त्यांना हे खाणं टाकलं जातं. हे बघा, अशा प्रकारे खाणं टाकलं जातं, जेणेकरून जी कोलंबी आहे ती एकत्र तिथे येतील आणि नंतर आपण हे ट्रॅप तिथे घेऊन येऊ. हे बघा, अशा प्रकारे खाणं टाकलं जातं.
अरे इथेच काय भेटतात, पुढे जाऊ का थोडा.
दोन डाळ्या झाल्या आहेत, आता ही तिसरी डाळी टाकतायत, तिसरं ट्रॅप टाकतायत. बघूया तिसऱ्या ट्रॅपमध्ये आपल्याला किती कोलंबी पाहायला भेटते आहे. व्यवसाय म्हटलं की मित्र हो, या कोकणामध्ये सर्व प्रकारचे व्यवसाय करू आपल्याला उपलब्ध आहेत, पण त्याच्यामागे जी मेहनत आणि जी एक जिद्द असते ती जिद्द ह्या आमचे देवाचे गोठणे गावामध्ये धाऊलवल्ली दसुरी गावा वाडीच्या मध्ये जो हा मळा आहे दिगंबर सावंत, श्री दिगंबर सावंत यांचा आज दाखवतोय. त्यांच्या मळ्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे या कोलंबी पालनचा व्यवसाय केला जातो.
वर वर घ्या, वर घ्या. मग डबल चिंगूळ मारला.
पाठीवर पाठीवर पाहिलं पाठीवर.
जरा जा, जा, सावकाश घ्या.
यांना हे जी कोलंबी आहे या कोलंबीला आम्ही आमच्या कोकणामध्ये आम्ही चिंगूळ असंही एक शब्द त्यांना वापरतो. या कोलंबीला चिंगूळ असंही बोलतो आम्ही.
मग त्यांना सोडवायला बरोबर आहे. इकडे येऊ दे, इकडे येऊ दे.
टाईट करणे वडीत ने वडे हे तरी पाठी सोडीत नाही.
बाबू, पाणी बिणी आणलं?
आणि नाही.
थांबा थांबा. घाय कसं तुम्ही टाणा ना, तुम्ही टाण फक्त टाईट कर तिकडे पाठी वडीत ठेव. हे पाठीवर मग जाता बरोबर. तुझ्या हो पाठी अशी अशी ताणली ना की पटापट हे करू होता.
हा मोठा ट्रॅप आहे, त्या ट्रॅपमध्ये बघू शकता आता पुन्हा एकदा.
मामा ओय लवकर घे मामा.
आणि हे छोटे छोटे जाळे दिसत आहेत. या जाळ्यातून नंतर जेवढे त्या ट्रॅपमध्ये आलेले आहेत ते सर्व वरती घेत आहेत.
हो बर्फ म्हणून वर आता का सांग बर्फ ना मामा, बर्फ वर आहे बघा काढून ठेवले.
हा बघा एक
खाली घे.
आणि हे दुसरा. एका टायमाला ह्या दोन छोटे जे जाळे आहेत त्या दोन वेळा काढावे लागले त्याच्यातून. एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोलंबी आपल्याला सापडली आहे.
हे पुढे गेले. हा इथे जवळ घे.
तो कुत्रा गेला.
ए यो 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 ये बरे हो विचार जा ना. यो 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 चल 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 वर.
साईडला वरती झालं.
झालं ना.
तर मित्र बघू शकता आपण अशा प्रकारे प्रत्येक जे खाणं टाकलं जातं ठिकठिकाणी आणि त्या ठिकाणी एकत्र असे कोलंबी जमतात आणि हे डाळी मारलं जाते आणि डाळी मारल्याच्या नंतर हे हळूहळू पुढे घेऊन येतात. पुढे घेऊन आल्याच्या नंतर ते सर्व त्या जी जाळी असते त्या जाळीमध्ये एकत्र येतात ही कोलंबी, नंतर त्यांना वरती घेत आहेत ते. तर मित्रांनो आपण बघितलं किती मोठ्या प्रमाणावर ती कोलंबी काढलेली आहे. आपण जाऊया, हा कोलंबी पालन व्यावसायिक आहेत दिगंबर सावंत यांच्याकडे जाऊया आपण.
हे बघा किती मोठ्या प्रमाणावर एका माणसाला, एक जो माणूस आहे त्याला मुश्किलने उचलायला होतं, एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे आहे.
त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा व्यवसाय करण्यासाठी काय काय मेहनत घ्यावी लागते व कशा प्रकारे हा व्यवसाय केला जातो, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
हे कुत्रा घालतो ते बघूया.
कुत्रा नाही खाणार एखादी मांजूर खायच हे बाई.
मासा आहे बघ.
अशी जाऊ दे स्ट्रेट.
हा पकड. अशा प्रकारे हे जे पाणी आहे ते बघू शकता, हे खाली इथे एक चर मारलेला आहे, त्या चरातून हे पाणी खाली जात आहे आणि इथे मात्र जाळी लावलेली आहे बघा, जेणेकरून कोलंबी इथून बाहेर पडू नयेत याच्यासाठी ही जाळी लावलेली आहे. आणि हे पाणी जातंय ते बाजूला खाडी आहे, या खाडीमध्ये सर्व पाणी जातंय. हे बघा, जे कोलंबी साठवण्यासाठी पाणी जमा केलेलं असतं ते जातंय या खाडीमध्ये. दादा, काय आपलं संपूर्ण नाव?
दिगंबर वसंत सावंत.
दिगंबर वसंत सावंत.
वसंत सावंत. हो.
आणि आपल्या देवाच्या गोठणे गावामध्ये कुठली वाडी आपली?
राघववाडी.
राघववाडी.
हो.
तर हे राघववाडी वाडीमधले आहेत दिगंबर दादा. खरोखरच एक चांगलं तरुण तडफदार आमच्या देवाच्या गोठणे गावामधल्या हे आहेत व्यावसायिक. अच्छा, आणि हे व्यवसाय सर्व करण्यासाठी तुम्हाला काय काय मेहनत घ्यावी लागते दादा?
मेहनत खूप आहे. आपल्या तरुण पिढीला मी एकच सांगू शकतो की आपण नोकरी करण्यापेक्षा आपण धंद्यामध्ये उतरावं असं मला असं वाटतं.
नक्कीच नक्कीच. एक चांगलं म्हणजे चांगलं तुमचं एक बोलतात ना, एक संदेश आहे आमच्या सर्व तरुण मंडळींना, कारण नोकरी करण्यापेक्षा आपला छोटा मोठा व्यवसाय करणं हे एक चांगला संदेश दादाकडून भेटतो.
हे होय होय.
आणि दादा, एक विचारतोय, हे सर्व जो मळा आहे आपण याला व्यवसाय आहे, काय काय मेहनत घ्यावी लागते या सर्व याच्यासाठी?
मेहनत म्हणजे जे आपल्याला कोळंबी जी येते, छोटे छोटे पीस असतात, ते जे चेन्नईवरून येतात त्या टायमाला आपल्याला मेहनत म्हणजे गोव्यावरून येतो आणि गोव्यावरून येते आपल्याला इथे टाकायला लागतं. टाकी आहे आपली, ह्याच्यामध्ये आपण जे सीड बारीक बारीक येतं ना ते ह्याच्यामध्ये टाकतो आपण. टाकून झाल्याच्यानंतर पहिले ब्लोअर लावतो. ब्लोअर कशासाठी, किंवा ते तिकडून ते ऑक्सिजन वगैरे येतात ना, त्यांना ऑक्सिजन पुरवण्यासाठी हे ब्लोअर वगैरे लावावे लागतात. आता आपल्याकडे ब्लोअर दाखवलं असं मी तुम्हाला, पण ते जे टेक्निशियन वगैरे येतात ना ते ब्लोअर घेऊन येतात इथे.
अच्छा.
मग ब्लोअर लावल्यानंतर काय होतं की ऑक्सिजन त्यांना व्यवस्थित भेटतं. आणि नंतर मग आपल्याला पहिलं हे पाणी आणि त्यांचं जे पाणी असतं ना, म्हणजे पिशवीमध्ये येतात ते अशा, त्याच्यामध्ये ऑक्सिजन आणि पाणी, म्हणजे तिकडची जी पाण्याची जे हे pH आहे आणि इकडचा जो pH आहे तो आपल्याला मॅच करायला लागतो.
हं, हं.
मॅच झाल्याच्यानंतर आपण हळूहळू ह्याच्यामध्ये आपण तळ्यामध्ये सोडून देतो.
अच्छा.
हो, सोडल्याच्या नंतर आपल्याला हे 4-5 दिवसाच्या पूर्वी, म्हणजे जेव्हा आपण कोळंबी मागवतो, ऑर्डर करतो छोटे छोटे बीज, तेव्हा आपण काय करतो, एक पाण्याचा ड्रम आहे इकडे,
हां.
हां.
हा जो पाण्याचा ड्रम आहे हे आपण ह्याच्यामध्ये काय करतो, गुळकोंडा करतो. गुळकोंडा म्हणजे काय, गुळ घेतो आणि त्याच्यामध्ये आपला भाताचा जो कुंडा असतो तो कुंडा आपण ह्याच्यामध्ये टाकतो पाण्यासकट.
हां.
आणि त्याच्यामध्ये हा कुंडा आणि थोडीशी पत्रीपेंड माहिती आहे ना, पत्रीपेंड असते, ती पत्रीपेंड आपण ह्याच्यामध्ये टाकतो.
अच्छा.
ती का, कारण की कुजवायला का, कारण की त्याच्यामध्ये जे बारीक बारीक बॅक्टेरिया चालू होतात, म्हणजे छोटे छोटे किडे असतात, ते त्यांना खाण्यासाठी म्हणून आपण हे ह्या ड्रमामध्ये आपण हे करत असतो. हे 10 <clears throat> आपल्याला जे आपण तुम्हाला सांगितलं हे खाद्य त्यांचं जे असतं हे वॉटर बेस म्हणून आहे, हे आम्ही यूज करतो वॉटर बेस.
हां.
हे वेनामी दोन प्रकारचे आपल्याकडे कोळंबी आपण करतो, एक टायगर करतो आणि एक वनामी म्हणून करतो. हे दोन जाती आहेत, हे दोन जाती आपण करतो.
हां. मग हे दादा ही जात आता कुठली आहे?
आणि ही वेनामी आहे.
वेनामी जात आहे.
हो, वेनामीला ॲक्च्युली कसं एक 4 महिने जास्तीत जास्त 3.5 महिने आपण तेवढे ठेवू शकतो.
ओके. हां.
आणि जी आपली टायगर आहे तिला आपण 6 महिन्यापर्यंत ठेवतो, कारण की तिची साईज खूप मोठी होते.
हां.
एक एक 75 ते 80 ग्रॅमचा पीस होतो एक.
अच्छा.
आणि ही कशी, ही 20 ग्रॅमपर्यंत आपण सेल आउट करू शकतो. म्हणजे हे कसं 10 ग्रॅमपासून पण आपली सेल आउट होते, पण कसं आपण ठेवलं ना तर आपल्याला व्यवस्थित आपल्याला मटेरियल भेटलं पाहिजे, आपलं टन 2 टन आपल्याला निघालं पाहिजे, तेवढा आपला प्रॉफिट असतो.
अच्छा. अच्छा. आणि हे किती दिवसातून किती वेळा खाणं टाकायला लावता दादा?
हे जेव्हा छोटे असतात ना तेव्हा ते गुळकोंडाचे जे आपले बॅक्टेरिया होतात त्या बॅक्टेरियामध्ये ते 5 ते 6 दिवस आपल्याला ते खातात, पण थोडे थोडी साईजची हे असते.
हां. हां. मोठी झाली की. हां.
हो, आता ह्याच्यामध्ये साईज जी दाखवली आपल्याला 3P म्हणून आहे, हे बघा, हे तुम्हाला दिसते 3P आहे.
हां. बरोबर.
आता ही 3P म्हणजे सेकंड लास्ट ही आहे ह्याची साईज. 3P नंतर मग 4S येतं. पहिलं काय येतं S1, नंतर मग 2 S2, नंतर मग 2P, नंतर मग 3P आणि नंतर मग 4S. म्हणजे हे 5 साईज असतात त्याच्यामध्ये.
अच्छा.
म्हणजे जेव्हा आपण स्टार्टिंगला टाकतो तेव्हा झिरोचं टाकतो आपण S1चं. सर्वप्रथम हा गेट जो आहे, हा जो गेट आहे त्या गेटमधून आपल्याला पहिलं भरतीचं जे पाणी असतं ते आपल्याला हे जाळी मारून आपल्याला जी आहे ती जाळी मारून आपल्याला पूर्ण पाणी आतमध्ये घ्यायला लागतं. हे तरी पण म्हणाल तरी आपलं आता ह्याची जी लेंथ आहे ती लेंथ आहे ती आपल्या खांद्यापर्यंत जी पाणी आहे ती एवढी लेंथ आहे ती.
अच्छा. अच्छा.
पहिलं पाणी आपल्याला ढोपरभरपर्यंत घ्यायला लागतं ह्याच्यामध्ये.
हां.
त्याच्यामध्ये आपल्याला पहिली गोष्ट ब्लिचिंग चुना आपल्याला मारायला लागतो, कारण की त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे वगैरे येत राहतात, म्हणून त्यासाठी ब्लिचिंग म्हणजे त्या कोळंबीना आपल्याला त्रास व्हायला नाही पाहिजे, त्यामुळे तो आपल्याला <clears throat> त्याच्यामध्ये ब्लिचिंग आणि चुना मारायला लागतो. तो आपल्याला 3 ते 5 दिवस ठेवायला लागतो, म्हणजे मारून झाल्याच्या नंतर. आणि नंतर मग परत आपल्याला पाणी ॲड करायला लागतं. पाणी ॲड केल्याच्या नंतर जी आपण कोळंबीचे जे छोटे बीज असतात बारीक बारीक, ते जेव्हा येतात तर त्यांना आपल्याला त्रास व्हायला नको, त्यामुळे आपण ब्लिचिंग आणि हे मारत असतो, ब्लिचिंग आणि चुना.
चुना.
हां, 4 टाईम आपण खाद्य टाकतोय. 4 टाईम म्हणजे कधी सकाळी 7 वाजता, 7च्या नंतर त्यांना 2 तास आपण खाद्य खायला देतो. तर नंतर मग हे एरेशन आहे. एरेशन म्हणजे हे आपलं त्यांना ऑक्सिजन देतात. हे एरेशन आहे. हे आपल्याकडे ह्या 1 एकरच्या मळ्यामध्ये आपल्याला 4 एरेशन आहेत, 1, 2, 3 आणि 4. हे कसं यूज होतं की जे तिकडून पाणी येतं, म्हणजे आपल्याला गोल राऊंड आपल्याला करायला लागतो. गोल राऊंड म्हणजे हे पाणी तिकडं फेकलं, तो त्याला फेकतो, तो पंखा त्या ह्याला फेकतो, तो एरेशन इकडे फेकतो. म्हणजे कसं होतं की कोळंबींना एक लाट पण व्यवस्थित भेटते आणि ऑक्सिजन पण व्यवस्थित भेटतात. तर त्या ऑक्सिजनमुळे त्यांची मोल्टिंग वगैरे एकदम टायमावर वगैरे व्हायला पाहिजे, त्यामुळे आपण हे ऑक्सिजन वगैरे व्यवस्थित लावतो.
अच्छा, दादा हे 1 एकरचं पूर्ण मळा आहे हा?
हा, 1 एकरमध्ये 200 फूट जरा कमी आहे.
अच्छा.
हो.
आणि पूर्ण या मळ्यामध्ये किती ऑक्सिजन आपण ठेवले आहेत?
चार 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 ऑक्सिजन ठेवले.
चार ऑक्सिजन ठेवले आहेत.
त्याला ऑक्सिजन म्हणजे एरेटर म्हणतात.
अच्छा.
हां, त्याला एरेटर म्हणतात. आपण खाद्य टाकतो, 7चं टाकतो, एक 11चं टाकतो, एक 3चं टाकतो आणि 7चं टाकतो संध्याकाळी. हे 4 टाइम आपण टाकतो. आणि प्रत्येक 2-2 तासाला आपण हे एरेशन चालू करतो.
ओके.
आणि 7च्या खाद्य संध्याकाळचं 7चं जेव्हा आपण टाकतो तेव्हा 9 वाजता चालू करतो, ते रात्रभर चालू असतं ते.
अच्छा.
ते सकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत. म्हणजे जेव्हा आपण जर आपल्याला खाद्य टाकायचं आहे तर अर्धा तास अगोदर हे एरेशन आपण बंद करतो.
अच्छा.
हां.
तर धन्यवाद दादा, तुम्ही या संपूर्ण व्यवसायाबद्दल माहिती दिलीत आणि आमच्या तरुण पिढीला एक चालना देणारं नेतृत्व तुमच्याकडून बघायला भेटते. खरोखरच तुमचा चांगला संदेश आहे. तरुण पिढींनी नोकरी करण्यापेक्षा कुठला आपला छोटा मोठा व्यवसाय करणं हे उत्तम उदाहरण म्हणजे आमचे दिगंबर दादा सावंत आमच्या देवाचे गोठण्याचे एक कोलंबी पालन व्यावसायिक आहेत.
हो, नक्कीच नक्कीच.
दादा, तू माझ्याकडून, मी सुनील तुकाराम नवाळे, माझ्याकडून आणि माझ्या I love you Kokan या यूट्यूब चॅनलकडून तुझ्या या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच मी प्रयत्न करेन की तुमचा हा व्यवसाय चांगल्या प्रकारे एक चांगल्या पातळीवरती तुमचा व्यवसाय चालावा असं मी आमच्या देवाचे गोठणे, आमचे जे ग्रामदेवता आहेत, ग्रामदेवदेवता आहेत, त्यांच्याकडे मी प्रार्थना करेन आणि तुमच्या या व्यवसायाला मी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा देतो दादा.
धन्यवाद. Thank you. हां,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर मित्र हो, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवतो. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ही नक्की आपली प्रतिक्रिया कळवा. सर्वांनी काळजी घ्या आपली, आनंदात राहा, नवनवीन असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.